हे इथे मठ आहे पुढे, तर चला आता जाऊन बघू. चालले आहेत. तुम्ही खरं चालले? हा, आम्ही जातो फोटोशूट करायला. बस आता आम्ही इथे वरती जाऊन फोटोशूट करून घेतो, तोपर्यंत ते लोक दर्शन करून येतील. Guys, आता आपण इथे या पॉइंटवरती आलेलो आहोत. नाही, ट्रायपॉड नाही आणलं मी. आणि तुम्ही बघू शकता इकडनं व्ह्यू किती सुंदर आहे. आता आपण इथे प्रॉपर टोकावरती आलेलो आहे. माहिती नाही आवाज येतोय की नाही. आणि मम्मी घाबरते आहे जायला. आणि बघू आता, एवढा वेळ वेट केला आणि हे काय फालतूगिरी आहे. काय शपथ. पप्पाने शिव्या खाल्ल्या. Hey guys, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. सो गाईज, आज आहे संडे आणि ॲज युज्युअल आपण संडेला फिरायला जातो. सो आता कुठे फिरायला जायचं? तर आम्ही आता असं ठरवलं आहे की आपण फक्त केळव्याला जाऊया. केळव्याला आता बघूया कुठे जाणार आहे, एक्झॅक्ट माहिती नाही कुठे जाणार आहे. सो बघू आता आधी केळव्याला जाऊया आणि मग तिथे कुठे चाललो आहे, कुठे फिरायला जायचं वगैरे ते सगळं बघूया. पण त्याच्यासाठी व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. तो चला आता जाऊन बघूया. आता पाऊस पण सुरू झालेला आहे, मागे पाऊस सुरूसुद्धा झालेला आहे. तर आता चला जाऊन बघूया आणि बघूया काय काय धमाल होते. इथे खेळ सुरू आहे, आधीच ती आलेली आहे, 5 मिनटं झाली आणि आता इथे खेळ सुरू आहे. सो जायचं ना, पावसात भिजशील ना? चल जाऊया मग आता. काहीच मस्ती काय संपतच नाही. सो चला आता जाऊया, बघूया. आता आपण केळव्याला गेलेलो, पण तिथे खूप बीचवरती गेलेलो तर खूप सारी गर्दी होती तिकडे. आणि म्हणजे ना एकदम घाण पाऊस झालेला, तर एकदम चिखल चिखल झालेलं. तर आम्ही विचार केला की आपण एडवणला येऊया फोटो शूट वगैरे करण्यासाठी आणि व्हिडिओज वगैरे काढण्यासाठी. तर आम्ही आता एडवणला जाता जाता ना आम्हाला असं दिसलं, आयुष्यभर पाय सरकतोय, आम्हाला असं दिसलं की इकडे ना स्वामी समर्थांचं मठ आहे. मग आम्ही विचारत विचारत स्वामी समर्थांच्या मठात आलो आहे आता. सो बघूया आता. हे इथे मठ आहे पुढे, तर चला आता जाऊन बघू. स्वामी समर्थांच्या मठात आलेलो आहे आणि हे आहे ते मठ स्वामी समर्थांचं. आता आपलं दर्शन झालेलं आहे फायनली, तुम्ही बघू शकतात. आणि आता इथे बसलेले आहेत.
गाईज, आता आपलं फायनली दर्शन झालेलं आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकतात स्वामींचा मठ आहे, मी तुम्हाला दाखवते. एवढंच क्रॉप होत आहे. सो आता बघूया, आता आपलं दर्शन तर झालेलं आहे आणि आता बघू एडवणला जाऊ, फोटोशूट वगैरे करू, सगळं करू आणि भेटू. आता बघू काय काय धम्माल होते. पण स्वामींचं दर्शन झालं, सो मस्त. आणि आता आपली अजून ओळखसुद्धा निघालेली आहे इथे स्वामींच्या मठामध्ये. सो बघू आता काय काय होतं आहे ते. आता फायनली आपण निघूया, बघूया. आणि खूप चिखल आहे. सो आता बघूया आपण नक्की एडवणला कुठे चाललो आहे. भेटू आता आपल्या डायरेक्ट डेस्टिनेशनवर. गाईज, आता आपण फायनली मठात निघालेलो आहोत आणि आता बघू कसं काय होतं ते. आता आपण फिरून फिरून कुठे जायचं, कुठे जायचं, कुठे जायचं, शेवटी आपण एडवणला आलेलो आहे मंदिरामध्ये. सो आता जाऊन बघू काय होतं आणि काय नाही ते. आणि मम्मी आणि मनवा चालले दर्शनाला, आता आम्ही फोटोशूट करायला जातो. सो बघू चालले आहेत. तुम्ही खरं चालले? हां, आम्ही जातो फोटोशूट करायला. बस आता आम्ही इथे वरती जाऊन फोटोशूट करून घेतो, तोपर्यंत ते लोक दर्शन करून येतील. शकता इकडनं व्ह्यू. आम्ही आता इथे आलो, आम्हाला एक स्पॉट भेटला इथे. आणि गाईज, तुम्ही इकडनं हा व्ह्यू बघू शकता. पाऊस पण खूप जोरात येणार आहे आणि खूप सुंदर व्ह्यू. आणि हा आवाज येतोय की नाही माझा माहिती नाही, कारण का खूप हवा सुटलेली आहे इथे. आणि तिथे वरती, तिकडे वरती मंदिर आहे आणि तुम्ही बघू शकता खूप हवा सुटली आहे. तुम्ही नेचर बघू शकता. थांबूया, मम्मी आणि मनवा दर्शन करायला गेलेच होते येईपर्यंत, कारण का खूप मस्त स्पॉट भेटलेला इथे फोटोशूट करण्यासाठी, पण हवा खूप सुरू आहे. सो बघू आता.
तुम्ही बघू शकता खूप हवा सुटलेली आहे इथे आणि क्लायमेट पण इतकं सुंदर झालंय ना का काय सांगू, खूप मस्त क्लायमेट झालं. ऊन येतंय डायरेक्ट डोळ्यावर. क्लायमेट बघा गाईस, क्लायमेट, खूप हवा सुरू आहे, खूप हवा. आवाज येतोय की नाही माहिती नाही, बट क्लायमेट बघू शकता तुम्ही. तर आता या दोन महाराण्या आलेल्या आहेत, त्यांना आम्ही सांगतोय कधीपासून लवकर या, लवकर या. हलत डुलत.
देवीचा आशीर्वाद घ्यायला.
कसा काय?
फुलच पडलं असं समोर देवीचं. मग ती बाई बोलली, घाल घाल फुल घे म्हणून. ते कुठे चाललाय?
फोटो काढायला. ए, कसा वाटतंय व्ह्यू? जाशील ना की पडशील? जा ना, तिथे मस्त स्पॉट आहे. गाईज, आता आपण इथे या पॉइंट वरती आलेलो आहोत. नाही, ट्रायपॉड नाही आणला मी. आणि तुम्ही बघू शकता इकडनं व्ह्यू किती सुंदर आहे. आता आपण इथे प्रॉपर टोकावरती आलेलो आहे. माहिती नाही आवाज येतोय की नाही. आणि मम्मी घाबरते जायला. आणि बघू आता, एवढा वेळ वेट केला आणि हे काय फालतूगिरी आहे. काय शपथ. पप्पाने शिव्या खाल्ल्या. Guys, तुम्ही बघू शकता आपण इथे लास्ट टोकाला आलेलो आहे. हा शेवटचा टोक आहे इकडचा, हा शेवटचा टोक आहे इकडचा. आणि खूप हवा सुटलेली आहे. केस इग्नोर करा कारण खूप उडतात, तर काय करू. आणि आता पाणी पण वाढत चाललं, सो आता आम्ही निघतो इथून. पण तुम्ही बघू शकता मागे किती भारी आहे इथे फोटो काढायला सगळं. केस इग्नोर करा प्लीज. आणि तुम्ही बघू शकता खूप हवा सुटली आहे. मला माहिती नाही माझा आवाज येतोय की नाही. खूप हवा सुटली आहे. आणि एक मिनिट तुम्हाला इथे बघू शकता हा शेवटचा टोक आहे. आम्ही इथे आलो, इथे हा शेवटचा टोक. अक्षरशः फोन पकडायला होत नाही एवढी हवा सुरू आहे आणि पाणी बरं वाढतंय. सो पप्पा बोलले चला आता निघूया इथून, जास्त वेळ थांबणं योग्य नाही आहे. पण तुम्ही गाईज बघू शकता किती सुंदर वाटते, किती भारी वाटते तिथे. आता आपल्या इकडनं फोटोशूट वगैरे झालेला आहे आणि आता आपण फायनली निघतो इथून. आणि आता खूप जोराची भूक लागली आहे, सो आता बघूया काय खातोय. मनवा सांगते तिला बुट्टा मका खायचा आहे. तर हा एक मोठा टास्क आहे बाबा दगडात इकडनं जायचं म्हणजे. तर आता चला निघूया, आधी थोडं बघूया.
मग दर्शन तर आम्ही केलं नाही, मम्मी जाऊन आली आणि लकीली मनवाला देवीचं दर्शन भेटलं, सॉरी आशीर्वाद भेटला, कारण का तिला ना ती पाया पडत होती आणि तेव्हा फूल पडलं. तर आता जाऊया, बघूया, खूप भूक लागली आहे. सो बघूया आता काहीतरी खाऊया आधी. ऐक ना, काय झालं? तू दर्शन करायला गेलेलीस, नीट सांग काय झालं.
मी दर्शन करायला गेली तर तिकडे काय हवाने माझा एक केस नाही उडत होता. आता तुम्ही बघू शकता, एवढं माझे केस सारखी सारखी मी पाठी करते, ते एक केस नाही उडत होता माझा. मी मम्मीला सांगितलं मला पैसे दे, मी मम्मीला सांगितलं मला पैसे दे, तर मम्मी बोलते मम्मी म्हणजे माझ्याकडे पैसे होते त्या मला देवीकडे त्याच्यासाठी नव्हते, माझ्याकडे फक्त 10 रुपयेच होते.
थांबून बोल.
हा, 10 रुपयेच होते. तर ना जसं मी पाया पडायला गेले ना तसं फूल पडलं हातावर माझ्या.
मग कसं वाटलं तुला?
मस्त वाटलं, छान वाटलं.
गाईज, खूप मस्त वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. काय का कसं वाटलं?
मस्त आहे सगळं हिरवगार.
मस्त आहे ना? पावसात पालघर मस्त होतो ना?
ए माई दे दे माई, ए माई दे दे.
गाइस, ये रोज इधर सुबह बैठती है दोपहर तक पैसा कमाने के लिए, फिर दोपहर को स्कूल जाती है.
दे दे ना माई.
जिसको भी पैसा देने का रहेगा आ जाना. आणि गाईज, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघा खूप भारी वातावरण झालं आहे. आणि आता आपल्याला परत जायचं आहे, सो बघू आता. गाईज, खूप खूप वारा सुटलाय, केसांचा अख्खा सत्यानाश झालाय. मला माहिती पण नाही माझा आवाज येतोय की नाही. तर आता बघू काहीतरी खाऊ, खूप भूक लागली आहे. सो पप्पा आता गाडी काढतात आहेत, तर आम्ही विचार केला आम्ही आधी थोडं पुढे येतो चालत चालत. सो बघू आता. आणि काही इथे फोटोशूट करायला <laughs> बसलेली. आता आम्ही फायनली इथून निघालेलो आहोत. तर आता बघू, जाऊ इकडनं आधी बाहेर जाऊ आणि मग काहीतरी खाऊया. गाईज, इथे आपला वडापाव आलेला आहे. आता आपलं सगळं खाऊन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण फायनली घरी जायला निघालो आहे. तर आता आपण फायनली घरी आलेलो आहोत आणि आपला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात आपण पुन्हा दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आतासाठी बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक्स करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. खूप थकायला झालं आहे, सो बाय.